मग भाऊ दोडके काय काय ऐकलं आज? हां, 20 रुपये किलो का?
20 20.
आणि कॅटवर काय ऐकलं?
200 रुपये.
200 रुपये कॅट. या कॅट किती भरती असती?
15 किलो.
15 किलो भरते का? शिमला मिरची काय भाव निघले आज? 350 रुपये. किलोवर इकले का पन्नीवर इकले?
किलोवर विकले 35 रुपये.
35 रुपये किलो. 10 किलो पन्नी 350 रुपयाला. तर भोपळे इथं भाऊचे भोपळे काय कॅरेट गेले विचार आपण. काय कॅरेट गेले भोपळे आज? फक्त 100 रुपये कॅरेट. भाव नाही सध्याला. ठीक आहे, ठीक आहे. मिरची काय भाव विकले बाया? 50 रुपये किलो.
10 रुपये काकडी, 10 रुपये.
तर आपण कांद्याचे भाव आज जाणून घेऊ काय भाव विकले. तर सेठ, कांदा काय भाव विकले?
कांदा नंबर एक माल है, डबल पत्ती गरवा, 14 रुपये ग्लास, 14 रुपये. नंबर एक माल है, डबल पत्ती बघा जरा.
डबल पट्टी 14 रुपये.
हा, आणि ठोकर इकला 13 रुपये, 12 रुपये.
13, 12.
पोषण 3-3 रुपये डाऊन आहे.
बिल्डर. मग सेठ, पत्ता काय करायला आज?
10 रुपये किलो.
10 रुपये. आणि बीट काय करायला?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो बीट. आपलं गाजर?
15 रुपये किलो.
काकडी काय भाव विकलो? काकडी काय भाव? 15 रुपये किलो का? शेवगा बोलली काय भाव विकली सोनाच?
हा, 15 रुपये, 15.
फक्त 15 रुपये किलो.
हा, फक्त 15 रुपये किलो.
ठीक आहे, सुपर शेवगा आहे. अरे भाई. मग सेठ, gobi काय करायला आज? 20 ते 50. आपली चायना काकडी काय ऐकली आज? 8 रुपये. चायना रिवाज पडली का जरा? ठीक आहे, ठीक.
मेथी, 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 मेथी.
मग सेठ, मेथी काय भाव विकली?
200 रुपये शेकडा भाऊ.
200 रुपये शेकडा फक्त.
रुपये शेकडा, एक नंबर माल है ये माल. 2 रुपये गड्डी खाली.
2 रुपये गड्डी.
व्यापारीचा फायदा होते.
कारले काय भाव विकले बाबा? 30 रुपये किलो का? ठीक.